महाराष्ट्र रोजगार हमी योजनेमधील गोड बंगाल आणि थेट पालघर जिल्ह्यातून धक्कादायक वास्तव समोर येत आहे. जनतेला रोजगार देण्यासाठी असलेली रोजगार हमी योजना आता भ्रष्टाचाराचं कुरण बनली आहे का, असा थेट सवाल उपस्थित होतोय. पालघर जिल्ह्यात रोजगार हमी योजनेच्या नावाखाली जे काही सुरू आहे ते पाहता सर्वत्र भ्रष्टाचाराचं डोम कावळे पसरल्याचं चित्र आहे. काँक्रिटीकरणाच्या नावाखाली चक्क अस्तित्वात असलेले चांगल्या स्थितीत डांबरी रस्ते उखडल्याचा गंभीर आरोप होतोय. हा आरोप नाही तर ते सत्य वास्तव वाडा तालुक्यात पाहावयास मिळतंय. देवधर गावातील काही रस्ते असे वाडा तालुक्यात जवळपास दोनशेच्या वर रस्ते काँक्रिटीकरण होणार म्हणून गेल्या वर्षभरापासून ठेकेदाराने उखडून टाकलेत. विशेष म्हणजे महाराष्ट्र रोजगार हमी योजनेचे डेप्युटी कलेक्टर यांच्या कामाबाबत तपासणी असते, मात्र त्यांच्या सुद्धा त्यांचे दुर्लक्ष झाले असून त्यांच्यावर अंमलबजावणी करणारे अधिकारी सध्या शासनाचा कामे बंद करण्याचा आदेश दाखवताना दिसत आहेत. त्यामुळे या रोजगारावर नेमकं नियंत्रण आहे तरी कुणाचं, असा प्रश्न निर्माण झालाय. वाडा तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागातील उपअभियंता, ठेकेदार आणि रोजगार हमीतील अधिकाऱ्यांच्या संगनमताने हा प्रकार झाल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे कोणतीही वर्क ऑर्डर नसताना, रोजगार हमीचे मस्टर मंजूर नसतानाही अनेक गावांमधील डांबरी रस्ते उखडण्यात आले. हे रस्ते कोणी उखडले? उखडले रस्ते का केले गेले नाहीयेत? प्रशासकीय मान्यतासह पहिले मस्टर मंजूर नसताना उखडलेले रस्ते आता बनवणार कोण? हे सगळे प्रश्न सध्या चर्चेचा विषय बनले. या संपूर्ण प्रकरणावर काँग्रेसचे पालघर जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. ठेकेदार, उपअभियंता आणि रोजगार हमीचे जिल्हा डेप्युटी अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची थेट मागणी त्यांनी केली आहे. जनतेच्या कराचा पैसा कुठे जातोय? रोजगाराच्या नावाखाली रस्ते फोडण्याचा अधिकार कोणी दिला? हा भ्रष्टाचार नेमका कुठल्या पातळीवर लोक रोखला जाणार? उखडलेले रस्ते आता बनवणार कोण? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जिल्हा प्रशासन देणार का? दोषींवर कारवाई होणार की प्रकरण दडपले जाणार? पालघर जिल्ह्यात चाललंय तरी काय? याच सगळ्या मुद्द्यांवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
रोजगार हमीमधील अनेक ठिकाणी मी काल फिरलो, रस्ते अक्षरशः चांगले रस्ते उखडलेले आहेत. एक ग्रामस्थ म्हणून काय सांगताय?
आज मी वाडा तालुक्यात फिरलो, त्याच्यानंतर विक्रमगड तालुक्यात काही ठिकाणी फिरलो. तर गेल्या तीस पस्तीस वर्षापासून जे रस्ते बनवलेले आहेत, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून जे डांबरीकरणाचे रस्ते आहेत, चांगले रस्ते उखडून त्यात रोजगार हमीची कामं त्याच्यावर चालू करायला डांबराचे रस्ते उखडले आणि तिथे तुम्ही जर बघितलं तर साठ चाळीस कुशल अकुशल अशा पद्धतीने काम करायचं असते. हे पंच्याण्णव पाचचे रस्ते चालू केले, कुठलीही त्याला मंजुरी नाही, काय नाही, गावोगावी अशा पद्धतीने रस्ते उखडून टाकले. वाड्यामध्ये दोनशेच्या वर रस्ते अशा पद्धतीने खराब केलेले आहेत आणि असे खराब केलेले रस्ते आज मी कलेक्टर ऑफिसच्या त्या ह्यांच्याशी मध्ये बोललो यादवबाईंशी, तर ती कामं बऱ्याचशा ठिकाणची रद्द केलेली आहेत. मग रद्द केलेली कामं तर रस्ते तुम्ही जे जुने बनवलेले रस्ते उखडून का टाकले? आणि अशा पद्धतीने गावोगावी वीस वीस वर्षापूर्वी बनवलेले रस्ते तुम्ही उखडून टाकतात आणि यांची चेकिंग असते. रोजगार हमीच्या ह्या तुम्ही जर डेप्युटी कलेक्टर आहात तर तुम्ही ते बघितले पाहिजे, तालुक्याच्या तहसीलदारांनी बघितलं पाहिजे. आणि पूर्व परवानगी घेतल्याशिवाय सार्वजनिक बांधकाम अशा पद्धतीने रस्ते कसे उखडू शकते? आणि उखडल्यानंतर ते चांगले रस्ते होते ते खराब केले, अक्षरशः दंड झाले, लोकांना जायला यायला त्रास होतो, खडीचे ढीग पडलेले आहेत तिथे. तर अशा याच्यावर कोण कॉन्ट्रॅक्टर आहे तो ज्यांनी रस्ते खराब केले त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे. जर त्याच्यावर दाखल नाही झाले तर ह्या यंत्रणेचे जे रोजगार हमीचे जी यंत्रणा आहे त्याच्यावर गुन्हे आम्हाला दाखल करावे लागतील भविष्यामध्ये. अशा पद्धतीने जर तालुक्यामध्ये काम होतील, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार रोजगार हमीच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि इथल्या असलेल्या डेप्युटी कलेक्टरला काही पडलेलं नाही. त्यांना स्वतःला याची चेकिंग करायची आहे, पण ते एक टक्काही त्यांनी चेकिंग न करता इथे बसून ए सीमध्ये बसून अशा पद्धतीने सह्या करते. कुठल्या याच्यात असते काही माहीत नाही, कुठेच जात नाही. आणि जी लोकांनी जे रस्ते खराब केलेले आहेत त्याच्यावर, त्या पी डब्ल्यू डीच्या अधिकारीवर, त्या ठेकेदारावर, त्या जेईवर आणि ज्यांनी ज्यांनी हे केले त्या ह्याच्यावर, त्या यंत्रणेवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आगामी काळामध्ये जर हे गुन्हे दाखल झाले नाही तर डेप्युटी कलेक्टरपासून तर ह्याच्यामध्ये येणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर आम्हाला गुन्हे दाखल करावे लागतील.